श्रीरामपूर मतदारसंघातील नागरिकांच्या शासन दरबारी रखडलेल्या समस्या सोडवण्यासाठी तालुक्याचे आमदार Hemant Ogale यांनी श्रीरामपूर येथील शासकीय इमारतीच्या सभागृहात आमसभा घेतली. या आमसभेत महसूल, पोलीस, नगरपालिका, महावितरण, उपप्रादेशिक परिवहन यासह इतर शासकीय विभागांचे अधिकारी उपस्थित होते. या सभेमध्ये नागरिकांनी अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या त्यांच्या समस्यांना वाचा फोडली. आमदार ओगले यांनी नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि अधिकाऱ्यांना त्या समस्यांवरून चांगलेच धारेवर धरले. आमदार ओगले यांनी अधिकाऱ्यांना सज्जड दम दिला की आपण जनतेचे सेवक आहोत, हे भान ठेवून काम करा, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. या दमामुळे अधिकाऱ्यांवर योग्य कामाचा दबाव आला आहे.
कुठले बंद आहे? शाळेचं नाव सांगा, सांगा लगेच, ते बघून घ्या. VJNTची 65,000 रुपये दिलेले नाही आहेत. मला वाटतं हे शिष्यवृत्ती असेल.
सर, VJNTची आहे, त्याच्यातून प्राप्त अनुदान मागणी, नंतर आपल्याला जी प्राप्त रक्कम आहे आणि खर्च रक्कम असं दिलेलं आहे सर. 65,000 ही आपल्याकडे शिल्लक होती, ती आपण समर्पित केली आहे सर.
का केली समोर?
जादा आलेली आहे सर ती आपल्याकडे.
मागणी चुकीची केली का?
नाही नाही, चुकीची नव्हती केलेली सर ती, आपण ती समर्पित केली आहे सर.
मग समर्पित करण्याचं कारण काय? जास्त कशी काय आली?
सर ती आपण काय केलं मग त्याच्यानंतर सगळा ताळमेळ घातल्यानंतर काही रक्कम शिल्लक राहत असते सर दरवर्षी. मग त्या पद्धतीने आपण
अहो ते काही रक्कम ठीक आहे, परंतु ही मेजर रक्कम आहे बाकीच्या याच्यापैकी.
नाही, आपण ती जमा पण केली सर शासनाकडे.
विषय नाही. मी परत सांगतो तुम्हाला, नीट येत जा इथून पुढं, म्हणजे मी व्यवस्थित राहील. आता सगळ्यांचं ऐकून घेतलेलं आहे, एक वर्ष जवळपास होत आलं, परत असं चालणार नाही. मला लाडकी बहीण योजना फक्त एकच विषय तुम्ही दिलेला आहे, लेक लाडकी योजना, बाकी कुठल्याही योजनेचा तुम्ही उल्लेख केलेला नाही. तसं पाहता महिला बालकल्याणच्या सगळ्यात जास्त योजना आहेत. आपल्याकडे किती एकल पालक जे आहेत मुलं, त्यांना किती मुलांना लाभ मिळतो माहिती आहे?
सर, एकल पालक योजनेचा लाभ आपल्याला म्हणजे आपण इथून प्रस्ताव
मला ते माहिती आहे, आम्ही केलेले आहे, परंतु तुम्हाला माहिती आहे का तुमच्या तालुक्यात किती जात आहेत?
नाही, ती आकडेवारी आपल्याला नाही, आकडेवारी आपल्याला कळतच नाही.
का माहित नाहीये?
आपण जिल्ह्याला पत्र दिलंय मागच्या आठवड्यामध्ये, पण पेपरचं जे news होती त्यांच्याकडून
हा वर्षानुवर्ष ही योजना चालू आहे, तुम्हाला माहित नाहीये. हे लाडकी बहीण योजनेमध्ये किती लाभार्थी त्यांचं पण मला डिटेल पाहिजे.
आहे सर, 77,716 लाभार्थी.
इथं का मेन्शन केलं नाही तुम्ही?
नंतर देण्यात गेलं होतं सर मागच्या.
नाही, नंतर नाही, असं नाही होणार. परत वेळेस अशी चूक नका करू.
चालेल. 19 आता लिस्ट आली आपल्याकडं अपात्रतेची, तर आता त्याचा सर्वे चालू आहे, पण अंगणवाडी सेविकांनी नाकारलाय, त्याच्यामुळे आता थर्ड पार्टी कोणीतरी त्याच्यात हे करून आणि तो सर्वे करणार आहे.
अपात्र करण्याची काही कारण वगैरे तुम्ही तशी दिलेले आहेत का?
अपात्र हो, त्या लिस्टमध्ये अपात्रतेचे कारण आहे एकाच कुटुंबातली एक विवाहित आणि एक अविवाहित असं अलाउड होतं, पण बऱ्याचशा कुटुंबांनी एकाच कुटुंबातल्या तीन तीन अविवाहित विवाहित महिलांनी किंवा दोन अविवाहित मुलींनी असा तो फॉर्म भरलेला होता, त्यामुळं मग त्यांना अपात्र केलेलं आहे.
आणि कारण काय?
गावामध्ये भांडणं होतात असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या संघटनेनेच नकार दिलाय तो की आम्ही नाही करणार, ते थर्ड पार्टीकडनं करून घ्या म्हणून. पूर्ण राज्याचाच विषय आहे सर.
त्यांचे कारणच नाही मॅडम. खरं कारण असं आहे, अंगणवाडीची आम्ही सभा घेतली होती, ते त्याच्यामुळे ते काम करायला तयार नाही.
नाही सर, पगार नाही असं त्यांच्या आमची रेग्युलर पगार वगैरे सगळं आहे. पण गावातनं काय होतं, सपोज एखाद्या व्यक्तीचं आपण केलं आणि एकाच कुटुंबात जर दोन सुना आहेत.
आता 77,000 पैकी 8,000 कट केले, म्हणजे हे झालेले का व्हायचे?
हो. नाही, आता त्या लिस्ट आल्यात आणि त्या लिस्ट आपण खाली फॉरवर्ड केल्या होत्या अंगणवाडी सेविकेंकडे.
चालू आहे. तर लाडक्या बहिणीचं अनुदान त्यांचं आहे ना, त्यांनी जर घोषणापत्र करून दिलं तर ते तुम्ही रद्द करता. प्रियंका पठारे नावाचं प्रकरण तुमच्याकडे महिन्यापासून आहे. प्रियंका राजेश पठारे, तिला दोन लहान मुलं आहेत. तिचं प्रकरण अजून तुम्ही ते सर्व डिलीट केलेलं नाही. तुम्ही त्यांना कारण सांगितलं काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर ते काय प्रॉब्लेम आहे तो आमदार साहेबांना सांगा. आणि ज्या ज्या लोकांना ज्यांनी घोषणापत्र करून दिले लेजर पेपरवर तुमच्या नावाने की बा आम्हाला जर संजय गांधीचा लाभ मिळतो आहे तर आम्हाला लाडकी बहिणीचा लाभ नको आहे, तर अशा लोकांचं तुम्ही तात्काळ डिलीट करून ते पत्र शेकडकर भाऊसाहेबांकडे तर तुम्ही ते घोषणापत्र केलं तर त्यांना ते संजय गांधीचा लाभ मिळू शकतो अशा लेडीज.
या गोष्टी काहीच करता येत नाही, फक्त आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्या गोष्टींचं माहिती देतो आणि त्या पातळीवरच ते रिजेक्ट करण्यात येतं. आपण फक्त पाठवून देतोय. आतापर्यंत मी 300 पेक्षा जास्त लोकांचं ज्यांनी नकार दिलाय अशा लोकांचं आपण माहिती पाठवली, त्यापैकी जवळजवळ 2 लिस्ट आपल्या रिजेक्ट होऊन आल्या, पण शेवटची 132ची लिस्ट अजून रिजेक्ट झाली नाही.
ते आल्या होत्या की त्यांना धान्य मिळतं किंवा त्या अंत्योदय योजनेमध्ये आहे म्हणून त्यांना यातून नाकारलं किंवा असं काही आहे का?
नाही, नाही, रेशन कार्ड मध्ये येणार आहे विवाहित असल्यामुळं आणि एकच पात्र करायची, पण त्या उरलेल्या दोन्हींनी लेखी दिलं पाहिजे.
मागच्या वेळेस.
आमदार साहेब, माझा प्रश्न कार्यालयाच्या इमारती संदर्भात आहे.
आलेले सगळ्या विभागाचे अधिकारी विचारून घ्या.
सर, आमचं ब्राह्मणगाव भांडवीचे म्हणणं असं होतं का आपल्या तिथं अंगणवाडीला दोन आपण प्रस्ताव पण दाखल केलेले, तर त्याच्या संदर्भात काय माहिती आहे, काय अपडेट आहे?
आमदार ओगले यांनी घेतलेल्या आमसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे. मात्र प्रशासनासमोर नागरिकांनी मांडलेल्या थेट समस्या किती प्रमाणात सोडविल्या जातील हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आमदार Hemant Ogale यांनी घेतलेल्या आमसभेस प्रांताधिकारी किरण सावंत, तहसीलदार मिलिंद कुमार वाघ, माजी उपनगराध्यक्ष करण ससाणे, संजय निराधार समितीचे अध्यक्ष शरद नवले, माजी उपनगराध्यक्ष मुझफ्फर शेख, माजी नगरसेवक अण्णासाहेब डावकर, आम आदमीचे तिलक डुंगरवाल, बाजार समितीचे सभापती ले, शिवसेनेचे सचिन बडदे, अशोक बागुल, शिवसेनेचे काका बोरकर आदींसह मतदारसंघातील विविध खात्यातील अधिकारी तसेच नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यांविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.